जय शिवराय. आजची भटकंती आपली श्री पावकेश्वर मंदिर आत्ता कराडमध्ये आलेलो आहे आणि आता आपण श्री पावकेश्वर मंदिराची आता आपण सफर करणार आहोत. चला तर या व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा, आपल्याला संपूर्ण पावकेश्वर मंदिराची सफर घडून आणणार आहे. इथला इतिहास सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगण्यात येणार आहे. चला तर आता आपण पावकेश्वर मंदिराची सफर करूयात.
आजची भटकंती आपली आहे श्री पावकेश्वर मंदिर, सैदापूर, तालुका कराड व जिल्हा सातारा. कृष्णा कोयनाच्या परमपवित्र अशा तीरावर वसलेले मौजे सैदापूर गावास फार प्राचीन असा इतिहास आहे. सतराव्या शतकापर्यंत या गावाला शिवापूर म्हणूनच ओळखले जायचे. नंतर आदिलशहाच्या आक्रमणाने कराड भागातील बऱ्याच गावांची नावे बदलली. त्यावेळी शिवापूरची ओळख पुसून सय्यदपूर करण्यात आले होते. त्यानंतर शब्द बदल होत होत सैदापूर झाला. पूर्वेच्या दरवाजाबाहेर उंच अशी एक दीपमाळ आहे. ही दीपमाळ सोळाव्या शतकातील असावी असा त्याच्या रचनेवरून एकंदर अंदाज लावता येतो. मंदिराचे प्राचीनत्व हे मंदिरावर असणाऱ्या शिल्पकलेवरून दिसून येते. त्याचप्रमाणे श्री पावकेश्वर मंदिर हे प्राचीन शिल्पाने नटलेले एक सुरेख असे मंदिर आहे. बेलपत्र, शरभशिल्प, गजमुख, कीर्तिमुख, मकरमुख, कमलपुष्प, वेलीबुटी यासारखे रचनात्मक वैशिष्ट्ये ठळकपणे दिसून येतात. मंदिराच्या समोरील नंदी आणि त्याची एकूण रचना पाहता हा नंदी प्राचीन असल्याचे लक्षात येते. मंदिराच्या आतील बाजूची रचना पाहिल्यास पूर्णपणे दगडी जोत्यावर एकावर एक अशा प्रकारे रचून हे मंदिर बांधण्यात आले आहे. मंदिराच्या आतील गाभाऱ्यात प्रसन्न असे शिवलिंग आहे. या शिवलिंगाच्या आकारावरून म्हणजे शालोकावरून हे शिवलिंग तेराव्या शतकातील असावे असा कयास मानता येतो. मंदिराच्या शिखराचा भाग हा नंतरच्या काळातील म्हणजे शिवकाळात पुन्हा बांधला असावा.
या मंदिराचे खास वैशिष्ट्य असे की शिवलिंगावर जे पाणी ओतले जाते हे बहुतांश मंदिरामध्ये गोमुखातून बाहेर जाते, पण श्री पावकेश्वरच्या ठिकाणी मात्र अपवाद आहे. येथे गोमुखीऐवजी मकरमुखच्यातून बाहेर पडते. मगर ही गंगेची कन्या मानली जाते. अशा पवित्र गंगेच्या मुखातून पवित्र असे गंगाजल मिळावे असा समज आहे. हे शिल्प फार कमी मंदिरात पाहावयास मिळते. साधारणतः असे तेराव्या शतकातील मंदिरावर असे शिल्प दिसून येतात. याच गावाच्या पवित्र भूमीत कृष्णामाईच्या तीरावर पूर्वामुखी असे पावकेश्वराचे प्राचीन मंदिर आहे. कराड पंचक्रोशीत बारा ज्योतिर्लिंग आहेत. श्री क्षेत्र सैदापूर येथील पावकेश्वर, प्रीतिसंगमाजवळील संगमेश्वर ज्याला गरुडतीर्थ म्हटले जाते, मंगळवार पेठेतील करडेपीलजवळील कमरेश्वर, गोळेश्वर गावी असलेले गोळेश्वर, कपिलचा कपिलेश्वर, आगाशिव डोंगरावरील नीलकंठेश्वर, वारुंजी गावी वरुणेश्वर, वनवास माचीस धर्मेश्वर, खोडशी गावी कोटेश्वर, वडोली निरेश्वर गावी निरेश्वर, गोटे गावी आनंदेश्वर, कराडच्या मध्यभागी हटकेश्वर, कृष्णाकाठी भटांच्या बागेतील रत्नेश्वर या बारा ज्योतिर्लिंगांचा याच या मंदिराची काही खास अशी वैशिष्ट्य आहेत. हे मंदिर पाहताक्षणी मंदिराचे प्राचीनत्व दिसून येते. या मंदिरास दोन दरवाजे असून एक दरवाजा पूर्वेला आणि दुसरा दरवाजा उत्तरेस आहे.